वळूया पुढील बातमीकडे. मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगा हाल सुरू आहेत. मेगा हाल संपणार कधी याकडे प्रवाशांचं लक्ष लागलंय. तर मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक घेतला गेला आणि याचा त्रास हा प्रवाशांना होतो. रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचं मात्र यामुळे हाल होत आहेत. मध्य रेल्वेवर मोठा मेगा ब्लॉक घेतलेला आहे. 3 दिवसांचा हा मेगा ब्लॉक आहे, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवण्यासाठी हा ब्लॉक घेतला गेलाय. मात्र यामुळं रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मात्र मेगा हाल हे सुरू आहेत. अनेक ठिकाणी रेल्वेमध्ये प्रचंड गर्दी दिसते. अनेक प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी बघायला मिळते. तर ठाणे आणि CSMT येथे फलाटांची रुंदी वाढवण्यासाठी हा मेगा ब्लॉक घेतलेला आहे, त्यामुळं प्रवाशांचे मात्र मेगा हाल सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्या सोबत जोडलेत. डॅरिल, काय आहे आजची स्थिती?
जगदीश, आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे स्थानक येथे फलाटांच्या रुंदी विस्तारीकरणासाठी मध्य रेल्वेकडून एक मेगा ब्लॉक घेण्यात आला होता. गुरुवारी मध्यरात्रपासून हा मेगा ब्लॉक जो आहे तो सुरू झाला आणि रविवार 2 जून पर्यंत दुपारी 3:30 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक सुरू असणार आहे. पण मात्र आज यामध्ये आणखी भर पडणार आहे, कारण की मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील जे गाड्या ज्या आहेत ते सुमारे 534 लोकल जे आहेत ते रद्द करण्यात आले आणि भायखळ्यापर्यंत हे ज्या गाड्या आहेत ते चालवण्यात येणार आहेत. सध्या आपण आहोत दादर स्थानकावर आणि आपण इथे पाहू शकतात की नेहमी दादर स्थानकावर जी लोकांची गर्दी असते, पण ती मात्र तिथे आपण शुकशुकाट पाहू शकतो, कारण शनिवार असल्याने बहुतांश कार्यालयांना सुट्टी असते आणि काही कार्यालयांना मेगा ब्लॉक असल्याच्या कारणाने वर्क फ्रॉम होमचा पर्याय देखील दिला आहे. आणि आपण म्हणू शकतो की दादर स्थानकावर तरी सध्या शुकशुकाट पाहायला मिळते, कारण की जे कर्मचारी आहेत त्यांना काहींना सुट्ट्या देण्यात आल्या तर काहींना वर्क फ्रॉम होम देण्यात आले. पण दुसरीकडे आपण पाहिलं तर ज्या लोकल जे नेहमी CSMT पर्यंत जातात त्याच फक्त परळ आणि भायखळापर्यंत चालवण्यात आले आहेत. जगदीश
जी, धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.